DMER Directorate of Medical Education आणि रिसर्च मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्या अंतर्गत गट क संवर्गातील तांत्रिक आणि अतांत्रिक पदांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली होती. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. तर या संदर्भात नवीन शुद्धीपत्रक प्रसिद्धीपत्रक आज जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण आणि आयुष महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक सरळ सेवेने तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा 2025. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय दंत महाविद्यालय संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळसेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर जाहिरात 17 जून 2025 रोजीच्या अधिसूचनेद्वारे संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने याद्वारे खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक 6 मधील पाहू शकता, जो नवीन मुद्दा आहे यामध्ये खालील नमूद बाबी या समाविष्ट करण्यात येत आहेत. नवीन बदल शुद्धीपत्रक जारी करण्यात आला आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक यामध्ये पाहू शकता 2008 अन्वये जुलै 2008 अन्वये महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना संबंधित पदाच्या सेवा भरती नियमातील सर्व अटींची पूर्तता ते करीत असल्यास उमेदवार त्या संबंधित पदासाठी अर्ज करू शकतील. त्यासाठी संबंधित मराठी भाषिक उमेदवारांनी ते महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या 865 गावातीलच रहिवासी असल्याबाबतचा त्यांच्या वास्तव्याचा सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला हा सादर करणे आवश्यक राहील. तर ही जी महत्त्वाची अपडेट आहे, ही महत्त्वाची अपडेट फक्त त्यांच्यासाठी आहे जे 865 गावं जी आहेत ही महाराष्ट्र कर्नाटक सीमेमध्ये असलेली, सीमेवर असलेली जी 865 गावं आहेत यांच्यावर पाहू शकता महाराष्ट्र शासनाने जो दावा सांगितला आहे त्या अंतर्गत त्यांच्याकडे रहिवासी दाखला जर असेल त्या 865 गावातीलच आहेत अशा पद्धतीचा रहिवासी दाखला असेलच तर तसे उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. मात्र त्यासाठी रहिवासी असल्याबाबतचा त्यांचा वास्तव्याचा दाखला, सक्षम प्राधिकाऱ्याच्या विहित नमुन्यातील दाखला हे सादर करणं आवश्यक राहील. म्हणजे कागदपत्र पडताळणीवेळी हा डॉक्युमेंट जे आहे हा दाखला तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट जी आहे या सरळ सेवेच्या तांत्रिक आणि अतांत्रिक गटका संवर्गातील पदभरती प्रक्रियेअंतर्गत जाहीर करण्यात आली आहे.
या भरती प्रक्रियेसंदर्भात ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक ही अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार पदभरती प्रक्रिया डिटेलमध्ये जाहिरात चेक करून त्या संदर्भात अर्ज करू शकतात. पाहू शकता, इथे लिंक उपलब्ध आहे. याद्वारे अर्ज करण्यासाठीची लिंक आहे. IBPSद्वारे ही भरती परीक्षा जी आहे TCSद्वारे आयोजित करण्यात आली आहे. TCS मार्फत ही भरती परीक्षा घेण्यात येत आहे. विस्तारित जाहिरातसुद्धा तुम्ही चेक करू शकता. यामध्ये कोणकोणती पदे आहेत? गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील या पदांसाठी पाहू शकता. उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी तुम्ही इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहे 1100पेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया आहे, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.